माझ्याकडे ना हे तीन तीन नवीन वर्षाचे कॅलेंडर आहेत बघा. हा आहे एक LIC एजंटने दिला आणि हा आहे एक काय कृषी असं काहीतरी, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती असं काहीतरी आहे. आणि तिसरं पण आहे, एक मिनिट मी दाखवते. आणि हा पण आहे, हा आहे किचनमध्ये. तर हे इतके सुद्धा म्हणजे फुकटचे कॅलेंडर आहेत, तरी मी एक कॅलेंडर पैशाने विकत आणलेला आहे. तुम्हाला दाखवते, चला. लाईट गेली असल्या कारणाने सगळीकडे अंधार आहे. दुपारचे 4:30 वाजले. बघा, 12 तारखेची हार किती छान दिसत आहे. तर तो कॅलेंडर आहे हा पैशाने विकत आणलेला, कारण की फक्त हा जो चेहरा आहे ना, सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि इतके छान छान मस्त मस्त यामध्ये फोटो आहेत, अगदीच मनाला भावतात असे. बघा किती सुंदर आहे ना. आणि हा तर बस खूपच छान आहे, असं मन भरून पाहावंसं वाटतं, म्हणून आणला मी हा कॅलेंडर. आणि 2019चा पण आहे माझ्याकडे. जुना झाला म्हणून फेकून कोण देऊ नये म्हणून याला मी असं हँगर, हे बांगडी हँगर ठेवला आहे लटकून. किती छान दिसते ना हे 2019. आणि हे आहे 2023चं कॅलेंडर. फक्त ह्या फोटोसाठी मी हे कॅलेंडर घेत असतो. मस्त मस्त फोटो आहे त्याच्यात, खरोखर मस्त दिसते पहा. ह्या अशा कॅलेंडरात ना आपलं सगळं माहिती राहते, त्या दुसऱ्या कॅलेंडरात माहिती देत नाहीत. जसं इथं 14 तारखेचा आपला जो नामविस्तार दिनाचं इच्छात काहीही माहिती नाही. आणि हे जे आहे ना, कुठे 14 तारीख आपल्या कॅलेंडरमध्ये मराठवाडा युनिव्हर्सिटी रिनेमिंग डे असं सगळी माहिती पुरवली जाते, म्हणून मला हे कॅलेंडर आवडते. चला मग, टाटा, बाय बाय.